भाजपच्या गंगेत डुबकी मारली की गुन्हे माफ होतात, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारली की सेक्युलर असल्याचा शिक्का मिळतोय. वंचितच्या प्राध्यापिका Anjali Ambedkar यांनी भाजप आणि काँग्रेसवरती टीका केली. प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी Anjali Ambedkar आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहेत.
एक गंगा आहे भाजपची. तुम्ही किती पण भ्रष्टाचार करा, तुम्ही किती पण पैसे लाटा, तुम्ही किती पण आर्थिक उलाढाल्या करा, भाजपच्या गंगेत डुबकी मारली की तुमचे सगळे भ्रष्टाचार धुवून निघाले, तुमचे सगळे गुन्हे माफ. तुम्ही कितीही जातीयवादी असा, तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा, कितीही तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी असा, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारली की तुम्हाला सेक्युलर असल्याचा शिक्का मिळतो, तुमचं धर्मवादी असल्याचं पाप सुद्धा धुवून निघतं.